नमस्कार. तुम्ही पाहिलं असेल, नवीन लोकसभा भवनात आता लोकसभेचा, राज्यसभेचा कार्यकाळ सुरू झालेला आहे. या लोकसभेच्या भवनामध्ये एकूण 888 खासदार बसू शकतात असं पंतप्रधान narendra modi यांनी लोकसभा भवनाच्या उद्घाटनावेळेस सांगितलं. मग हे 888 खासदार का बसतील? बरं, लोकसभा, राज्यसभा यांचे मिळून सुद्धा 888 खासदार एकत्रितपणे उपस्थित राहत नाही. मग अशी लोकसभा भवनाची निर्मिती करण्यामागचा उद्देश काय असेल? तर मित्रमैत्रिणींनो, मतदारसंघांचं डिलिमिटेशन, परिसीमन, सीमांकन याची वेळ जवळ आली. पण हे काय असतं नेमकं, परिसीमन कधी करावं लागतं आणि कसं होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मतदारसंघांचं परिसीमन म्हणजे कायदेमंडळ म्हणजे काय, राज्यसभा, लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा या सदस्यांचं निर्वाचन करण्यासाठी निर्माण केलेली भौगोलिक मतदारसंघांची सीमा याची निश्चित करण्याची प्रक्रिया म्हणजे सीमांकन. भारतात लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या मतदारसंघांच्या पुनर्रचनेसाठी ही प्रक्रिया केली जाते. राज्यघटनेमध्ये कलम 82 नुसार प्रत्येक जनगणनेनंतर मतदारसंघांच्या पुनर्रचनेसाठी संसदीय कायद्यानं ठरवलेली पद्धत असते आणि या पद्धतीनं हे काम केलं जातं. मतदारसंघ पुनर्रचनेसंबंधातल्या कुठल्या घटनेतल्या तरतुदी आहे आपण ते पाहूया. भारतीय राज्यघटनेमध्ये मतदारसंघ पुनर्रचनेसाठी कलम 81 आहे, ज्यामध्ये लोकसभेची रचना आहे. कलम 82 आहे, त्यामध्ये प्रत्येक जनगणनेनंतर मतदारसंघांची पुनर्रचना झाली पाहिजे अशी मांडणी आहे. कलम 170 आहे, ज्यामध्ये राज्यांच्या विधानसभेची रचना आहे. कलम 330 आहे, लोकसभेमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राखीव जागांची मांडणी आहे. यानंतर कलम 332 आहे, राज्य विधानसभांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राखीव जागांची मांडणी आहे. आता परिसीमन आयोग, सीमांकन आयोग, डिलिमिटेशन कमिशन आणि त्याची भूमिका जर आपण पाहायची म्हटली तर भारतात आजपर्यंत 4 वेळा परिसीमन आयोग स्थापन करण्यात आलाय. पहिला 1952 मध्ये, म्हणजे जेव्हा भारतात लोकसभा पहिल्या निवडणुका लढवल्या गेल्या. 1947 ते 52 मध्ये भारताच्या पहिल्या लोकसभा नव्हत्या, तर ते तात्कालिक सरकार. 1963 मध्ये दुसऱ्या वेळेस, 1973 मध्ये तिसऱ्या वेळेस आणि 2002 मध्ये चौथ्या वेळेस. म्हणजे नजीकच्या काळातला परिसीमन आयोग हा 2002 मध्ये स्थापन करण्यात आला. परिसीमन आयोगाचे निर्णय हे न्यायालयाच्या कक्षेत येत नाही, त्यावरती ज्युडिशियल रिव्ह्यू घेतला जाऊ शकत नाही. आयोगाचे आदेश लोकसभा आणि राज्य विधानसभांपुढे ठेवले जातात, परंतु या विधानसभांना, लोकसभांना त्यामध्ये कोणताही बदल करता येत नाही. 84 आणि 87वी घटना दुरुस्ती अमेंडमेंट 2001 आणि 2003 मध्ये आली. आता यातली 84वी जी घटना दुरुस्ती आहे 2001 नुसार लोकसभा आणि राज्य विधानसभेतली सदस्य संख्या 2026 पर्यंत गोठवण्यात आली. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींचं त्या काळी सरकार होतं. 87वी घटना दुरुस्ती 2003 नुसार 2001च्या जनगणनेच्या आधारे मतदारसंघ पुनर्रचना करण्याचा निर्णय घेण्यात आला, पण मतदारसंघांची संख्या वाढवण्यात आली नाही.
अनुसूचित जाती जमाती यांची संख्या पुढे मात्र वाढली गेली. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश कुलदीप सिंग हे चौथ्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष होते. या आयोगाने 2001च्या जनगणनेच्या आधारे लोकसभा विधानसभांच्या मतदारसंघांची पुनर्रचना केली. पण या निर्णयामुळे अनुसूचित जातींसाठी राखीव जागा ज्या होत्या त्या पूर्वी 79 होत्या, त्या 84 करण्यात आल्या. अनुसूचित जमातींसाठी 41 जागा होत्या, त्या 47 जागा करण्यात आल्या. मतदारसंघ पुनर्रचना करताना कुठले घटक विचारात घेतले जातात असं जर पाहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे लोकसंख्या. आणि हेच मूळ कारण आहे की आता सध्या जो वाद चाललाय, तमिळनाडूमधले MK Stalin यांनी एक मुद्दा मांडलाय की दक्षिण भारतातल्या लोकसभा मतदारसंघांची संख्या परिसीमनानंतर सीमांकनानंतर कमी होणार आहे, त्यामुळे हे फक्त लोकसंख्येच्या आधारावरती करू नये. मतदारसंघांची पुनर्रचना करताना ध्यानात घेतला जाणारा दुसरा घटक म्हणजे भौगोलिक स्थानिक वैशिष्ट्य. डोंगराळ प्रदेश असेल, आदिवासी भागांचा विचार केला जातो. यासोबतच प्रशासकीय एकक म्हणजे जिल्हा, तहसील, पंचायत स्तरावरची जी विभागणी ही सुद्धा ध्यानी घेतली जाते. सीमांकन आणि लोकसंख्या वाढ यांचं गणित काय आहे तर 1971च्या जनगणनेच्या आधारे मतदारसंघ निश्चित करण्यात आले. 2026 पर्यंत ही संख्या गोठवण्यात आल्यानं लोकसंख्या वाढ असूनही लोकसभेतल्या जागा वाढत नाही. परिणामी काही राज्यांना लोकसभेच्या प्रमाणात कमी प्रतिनिधित्व मिळतं. 2026 नंतरच्या संभाव्य बदलांविषयी जर माहिती घ्यायची झाली तर 2026 नंतर नवीन सीमांकन आयोग, परिसीमन आयोग स्थापन होण्याची शक्यता आहे. लोकसंख्या वाढीचा प्रभाव काही राज्यांवर अधिक जाणवू शकतो. उत्तर व दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये प्रतिनिधित्वातली विषमता वाढण्याची शक्यता नक्कीच आहे आणि हेच या वादाचं मूळ कारण आहे. लोकसंख्येच्या वाढीनुसार मतदारसंघांची पुनर्रचना करणे हा लोकशाहीतील मूलभूत नियम आहे. मात्र भारतात उत्तर दक्षिण असमतोल, लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवणाऱ्या राज्यांवर होणारा अन्याय आणि संघराज्यीय संतुलन यासारख्या कारणांमुळे फेररचना हा अत्यंत संवेदनशील मुद्दा ठरतो. याचं उदाहरण म्हणून जर घ्यायचं झालं तर उत्तर भारतामध्ये जी लोकसंख्या आहे त्याच्या वाढीचा दर अधिक आहे, दक्षिण भारतामध्ये लोकसंख्येच्या वाढीचा दर हा कमी आहे. त्यामुळे तमिळनाडूने आपली लोकसंख्या तेवढ्याच भौगोलिक भागात मर्यादित ठेवली. त्याच तुलनेत बिहारसारख्या राज्यानं आपली लोकसंख्या ही वाढतच ठेवली. त्यामुळे बिहारमध्ये लोकसभेचे मतदारसंघ हे वाढीव असू शकतात, तर तमिळनाडूची लोकसभेतल्या खासदारांची संख्या ही कमी होऊ शकते. फेररचनेचा इतिहास आणि जर जागतिक संदर्भ आपल्याला बघायचा असेल, म्हणजे जगात या दृष्टीनं काय होतं हे जर बघायचं असेल तर फेररचना ही कोणत्याही लोकशाही देशात नियमित प्रक्रिया असते. आता अमेरिकेला सुद्धा हाच प्रश्न सामोरा जावं लागलं होतं, तर अमेरिकेने आपल्या सिनेटमधली संख्या ही फिक्स ठेवली. भारताच्या तुलनेत इतर देशात आता मग ही कशी आहे, तर अमेरिकेमध्ये प्रत्येक 10 वर्षांनी जनगणनेनुसार काँग्रेसच्या जागांचं पुनर्वाटप होतं सिनेटमध्ये, म्हणजे आपल्यासारखी राज्यसभेसारखी जिथे अवस्था आहे तिथे प्रत्येक राज्याला समान प्रतिनिधित्व असतं, त्यामुळे छोट्या राज्यांवरती कुठल्याही प्रकारे अन्याय होत नाही. आता ब्रिटन, ज्यांच्याकडनं आपण संसदीय लोकशाहीची परंपरा घेतली, तिथे संसदीय मतदारसंघांची पुनर्रचना आयोगाद्वारे पुनर्वाटप होते, जशी भारतात होणार आहे. मात्र जनसंख्या व्यतिरिक्त अन्य निकष असे की आर्थिक योगदान. मराठी माणसाचा सगळ्यात मोठा आजच्या घडीला असलेला प्रश्न की महाराष्ट्र टॅक्स सगळ्यात जास्त देतो, पण त्या तुलनेत त्याला केंद्र सरकारांकडनं योगदान मिळत नाही. दुसरा भाग असतो विकास, त्यानंतर स्थानिक गरजा यांचा विचार केला जातो. हे ब्रिटनमध्ये होतं, हेच भारतामध्ये व्हावं अशी काही गटांची मान्यता आहे. चीन, आता चीनमध्ये भारतासारखी लोकशाही नसली तरी प्रशासकीय विभागांच्या प्रतिनिधित्वामध्ये संतुलन राखण्यासाठी ठराविक निकष वापरले जातात. आता भारतातल्या फेररचनेचा प्रवास जर आपण पाहायचा ठरवला तर 1952 मध्ये पहिली फेररचना झाली. याचा आधार लोकसंख्या हा एकमेव होता, कारण हे पहिले इलेक्शन होतं. 1963 मध्ये दुसरी फेररचना झाली, तिथे राज्य पुनर्रचना आयोग हा विचारात घेतला गेला. 1973 मध्ये तिसरी फेररचना झाली, तिथे नवीन लोकसंख्या गणना विचारात घेतली जी 1971ची होती. 1976 मध्ये लोकसंख्या वाढ रोखण्यासाठी लोकसभेच्या जागा स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि 42वी घटना दुरुस्ती याला कारणीभूत होती. 2002 मध्ये जी परिसीमनाची चर्चा झाली त्यामध्ये 2026 पर्यंत फेररचना स्थगित ठेवण्याचा निर्णय घेतला, फक्त लोकसभेच्या सीमा बदलवल्या गेल्या. 2026 आता जो प्रस्तावित आहे तो नवीन लोकसंख्येच्या आधारे पुनर्वाटप होणार. पण विशेष म्हणजे 2021 ची अजून जनगणना झालेली नाही, ही जनगणना व्हावी लागणार, यानंतर पुनर्गठन केलं जाणार, आयोगाची रचना होणार. आता फेररचनेचे मुख्य मुद्दे आणि चर्चा काय आहे आता सध्या, तर एक, उत्तर दक्षिण असमतोल आहे, प्रतिनिधित्वामध्ये तफावत दिसणार आहे. जर लोकसंख्येच्या आधारावरती लोकसभेच्या जागांचं पुनर्वाटप झालं तर उत्तर भारतातल्या राज्यांना मोठा फायदा होईल, दक्षिण भारताचं प्रतिनिधित्व कमी होईल. आता आपण साधारणतः अंदाज घेऊयात की कुठल्या राज्यांना किती फायदा होईल. उत्तर प्रदेशमध्ये आता 24 कोटी लोकसंख्या आहे, महाराष्ट्राच्या जवळपास डबल. त्यांचे मतदारसंघ सध्या आहेत 80. संभाव्य जागांची वाढ किती होऊ शकते तर 120. बिहारची लोकसंख्या आहे 13 कोटी, आत्ता लोकसभेच्या जागा आहेत 40, संभाव्य जागा किती तर 60. तमिळनाडूमध्ये लोकसंख्या आहे 8, आत्ता जागा आहेत 39, कमी किती होऊ शकतात तर 30. केरळची लोकसंख्या आहे 3.5, आत्ता लोकसभेच्या जागा आहेत 20, कमी किती होऊ शकतात तर 15. त्यामुळे तुम्ही हा विचार करा की स्वाभाविक आहे की दक्षिण भारतातल्या लोकांना याबद्दल एक प्रकारची भीती असणार. आता कायदेशीर आणि घटनात्मक याला कुठले कुठले अडथळे आहेत याचा विचार करूयात. फेररचना केल्यास संविधान दुरुस्ती आवश्यक असेल. कलम 81 नुसार लोकसभेच्या जागा 550 मर्यादित आहेत. कलम 82 नुसार प्रत्येक जनगणनेनंतर फेररचना आवश्यक आहे. कलम 330-32 नुसार अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव जागांचं प्रमाण बदलावं लागेल. जर जागा वाढल्या तर संविधानात मोठ्या प्रमाणात सुधारणाही कराव्या लागतील.
आता राजकीय पक्ष आणि यांची फेररचनेवरची भूमिका पाहिली तर भाजप आणि हिंदी पट्ट्यातले पक्ष यांचा फेररचनेला पाठिंबा आहे, कारण त्यांचे आता सध्या चांगले दिवस आहेत, अच्छे दिन आहे, कारण उत्तर भारताच्या ताकदीत यामुळे वाढच होईल. DMK, TDP, TRS, Congress यांचा याला प्रखर विरोध आहे, कारण त्यांचा संसदीय प्रभाव याने कमी होण्याची शक्यता आहे. यासोबतच शिवसेना, तृणमूल काँग्रेस, आप यांची संमिश्र भूमिका असल्याचं आपल्याला दिसतं, कारण काही राज्यात यांना फायदा होणार आहे तर काहींमध्ये यांना तोटा होणार आहे. मग आता पर्यायी उपाय काय होऊ शकतात? तर फक्त लोकसभेच्या जागा वाढवायच्या सर्व राज्यांना न्याय देण्यासाठी. दुसरं काय, तर संघराज्यीय पद्धत याचं संतुलन टिकवून ठेवण्यासाठी लोकसंख्येच्या ऐवजी आर्थिक योगदानाचा विचार करता येईल, हाही एक पर्याय. लोकसंख्ये हा एक निकष न ठेवता GDP मधलं योगदान, विकास निर्देशांक आणि प्रशासनाचा दर्जा याच्यावरही विचार केला जावा, हीही भाग असेल. यासोबतच समृद्धता, विकसित राज्यांना कमी प्रतिनिधित्व हे अन्यायकारक ठरू शकतं. त्यासोबतच राज्यसभेचं सशक्तीकरण करता येईल का? लोकसभेतल्या असमतोलाची भरपाई करण्यासाठी हा पर्याय विचारात घेतला जाऊ शकतो. राज्यसभेतल्या प्रत्येक राज्यांच्या जागा समान केल्यास संघराज्यीय संतुलन राखलं जाऊ शकतं, हाही एक विचार आहे. यासोबतच छोट्या राज्यांना अधिक प्रभावी स्थान देता येतं का हे बघता येईल. आता ही जर फेररचना झाली म्हणजे डिलिमिटेशन आयोगाला, सीमांकन आयोगाला, तर याचे सामाजिक परिणाम काय होऊ शकतात? तर राजकीय अस्थिरता वाढू शकते. म्हणजे इतके जर प्रतिनिधी आले आणि भाजपसारखं ज्यांच्याकडे केंद्रीय बळ नसेल तर पुढे सरकार स्थापन करताना किती लोक एकत्र येतील, किती विरोधात राहतील, याची स्थिरता अस्थिरता आपल्या भारतीय संघराज्यीय क्षेत्राला धोका निर्माण करू शकते. जर दक्षिण भारताला अन्यायकारक वाटलं तर त्याचा परिणाम राष्ट्रीय एकात्मतेवरही होऊ शकतो. काही राज्यांना अधिक सत्ता आणि काहींना कमी प्रतिनिधित्व मिळाल्यास हा प्रादेशिक समतोल बिघडू शकतो. लोकसंख्या नियंत्रणाचे जे प्रयत्न आहे त्याला फटका बसू शकतो. लोक हा विचार करतील की आपण जर लोकसंख्या कमी केली तर आपल्याला प्रतिनिधित्व कमी प्रमाणात मिळतं, त्यामुळे आपण लोकसंख्येवरती कुठलेही प्रशासकीय शासकीय कदम उठवले नाही पाहिजे. यानंतर संतुलित फेररचनेची आता गरज आहे, ती न्याय्य आणि संतुलित असली पाहिजे. लोकसंख्येच्या आधारावर निर्णय घेता येत नसतील तर इतर पर्याय विचारात घेतले पाहिजे. 2026 मधला फेररचना भारतीय लोकशाहीच्या भविष्यासाठी निर्णायक ठरेल, त्यामुळे योग्य धोरण आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन असणं आवश्यक आहे. भारतातील विद्यमान जे सामाजिक आणि राजकीय फूट आहे त्यामध्ये योगेंद्र यादव यांसारखे विचारकर्ते असं म्हणतात की आता ऑलरेडीच आपल्याकडे फॉल्ट लाईन्स आहेत. म्हणजे काय, उत्तर भारतीय विरुद्ध दक्षिण भारतीय पट्टा आहे, आर्थिक समृद्ध विरुद्ध गरीब उत्तर आणि पूर्वेतले राज्य आहे, भाजप प्रणित हिंदी पट्टा विरुद्ध इतर पक्षांचं वर्चस्व असलेले प्रदेश आहे. मग ही जर फेररचना झाली तर अजून एक चौथी फॉल्ट लाईन तयार होईल, चौथा एक भाग तयार होईल की ज्याच्यावरती वाद होऊ शकतात. मग आता आपण काय करू शकतो, तर लोकसंख्येच्या आधारावर फेररचना न करता संघराज्यीय करार करावा. म्हणजे काय की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी एकमेकांमध्ये करार करावा आणि फेडरल कॉन्ट्रॅक्ट तयार करावा. म्हणजे काय की एकता आणि विविधता या तत्वावरती आधारित राहील, संघराज्यांचं संतुलन जपून राहिलं जाईल, लोकसंख्या आधारित फेररचनेला विरोध करणं गरजेचं असेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर यावरती चर्चा नियंत्रण, कंट्रोल, तात्विक चर्चा होत राहतील. पण आपल्याला एक पाहणं गरजेचं आहे की महाराष्ट्राचा यात काय फायदा होणार आहे, महाराष्ट्राला किती प्रतिनिधित्व मिळणार आहे आणि महाराष्ट्राला एकूण जागा मिळत असताना वन पर्सन वन हे लोकशाहीचं तत्व सांभाळलं जाईल का? संघराज्यीय समता हा त्यातनं सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लोकसंख्या नियंत्रण करणाऱ्या राज्यांना जागा गमावण्याची जर शिक्षा मिळणार असेल तर खरंच ही लोक लोकसंख्येचं कंट्रोल करण्यासाठी उत्साही असतील का? तर या सगळ्या बाबी सरकारी धोरणांमुळे नसून तर सांस्कृतिक आणि आर्थिक कारणांवरही अवलंबून राहणार आहेत. तर येतं भविष्य, येता नजीकचा काळ या चर्चांसाठी, या उहापोहासाठी गरजेचं असणार आहे. तर पाहत रहा आपलं चॅनल maharashtra katta. धन्यवाद.